Satara जिल्ह्यातील नांदगाव इथं 1.5 एकरात पसरलेली सुसज्ज अशी ही रोपवाटिका. इथल्या छायाताई यादव या नवदुर्गेनं हे विश्व उभं केलं. 1990 साली छाया यांचा विजय यादव यांच्याशी विवाह झाला. सासरी 5 एकरावर भाजीपाला होत होता. छायाताई देखील यात लक्ष घालू लागल्या. मात्र 1995 साली टोमॅटो लागवडीसाठी रोप मिळेनासं झालं. नुकसान टाळण्यासाठी टोमॅटोच्या बियाणांचं पाकिट आणलं आणि त्याची घरीच रोपं तयार केली. घरच्या शेतीत काही रोपं लावली तर राहिलेली आजूबाजूच्या शेतकऱ्यांना विकली. मात्र रोपांची कमतरता असल्यानं रोपं घेण्यासाठी एकच झुंबड उडाली. हे चित्र पाहून छायाताईंना व्यवसायाची संधी दिसली.
माझं शिक्षण 10वी पास आहे. सातारा जिल्ह्यात डबेवाडी गाव माझं माहेर. आईवडिलांच्याकडं मी शेतीच करायची. तर 90ला माझं लग्न झालं. 95 साली रोपं कुठं भेटलीच नाहीत आम्हाला. मग नंतर आम्ही म्हणलं की आपणच एक पाकिट आणूया, रोपं तयार करूया. एक नंबर रोपं तयार केली आम्ही. रोपं आमच्या रानात लावली. लावल्यानंतर जेवढी राहिली तेवढी इथं लोकांना दिली. दिल्यानंतर तुला मला झाल्यानंतर असं लक्षात आलं की आपण नर्सरी काढूया.
अगदी छोट्या स्तरावर व्यवसाय सुरू झाला. आधी जमिनीवर रोपांची लागवड होऊ लागली. नंतर प्लास्टिक ट्रेमधील कोकोपीटमध्ये रोपांना जीवन मिळालं आणि 2010 पासून पॉलीहाऊसमध्ये या रोपांची उगवण होण्यास सुरुवात झाली. उत्कृष्ट दर्जा, अधिक उगवण क्षमता आणि भरपूर उत्पन्न या त्रिसूत्रीची विश्वासार्हता शेतकऱ्यांमध्ये दिसली आणि व्यवसायाला बळ मिळालं.
95 ते 2010 पर्यंत आम्ही बेडवर मातीतच रोपं तयार करत होतो. नंतर आता 2010 पासनं ग्रीन हाऊस, पुन्हा ही हिरवं टनेल, ट्रे, कोकोपीट, कॅरेट हे जी निर्मिती झाली. मग 2010 पासून ते आता 16 पर्यंत आता ट्रेमधलीच रोपं तयार करतो.
मी ह्या नर्सरीचं फक्त मार्केटिंग म्हणजे रोपं व्यवस्थित ग्राहकापर्यंत पोहोचवणं हे एवढंच काम फक्त मी करतो. दर्जेदार रोपं तयार करण्याचं काम ही माझी पत्नी आजपर्यंत 20 वर्षे झालं तेच करते आणि त्याच्यामुळेच केवळ हे आम्ही दिवस हे केलं.
टोमॅटो, मिरची, वांगी, पत्ताकोबी, फुलकोबी, ढोबळी मिरची, झेंडू अशा विविध भाजीपाल्याच्या रोपांची निर्मिती छायाताई करतात. त्यांच्या रोपवाटिकेत 10 महिला काम करतात. सकाळी 8 वाजता त्यांचा दिनक्रम सुरू होतो.
कामाला लागून इथं 10 वर्ष झाले. इथं कामाला लागल्यापासून माझ्या प्रपंचात भरभराट पण आली आणि मुली शिकल्या, घरातलं सर्व व्यवस्थित झालं. बाहेर कुठं कामाला गेलो तर आम्हाला वर्षभर असं कामाला नाही, 1-2 दिवस गेलो झालं आपलं कमी म्हणजे बंदच असतंय रोजगार. इथं आपलं कंटिन्यू तर वर्षभर आम्ही कामाला असतोय.
बियाणं टोकन करण्यापासून ते रोपांची निगा राखण्यापर्यंत सगळी कामं छायाताई सांभाळतात, तर मार्केटिंगची जबाबदारी त्यांचे पती विजय यांच्याकडे असते. सातारा, सांगली, कोल्हापूरसह कर्नाटकातही रोपांची विक्री होते. कोल्हापूर विभागातील ऊस पट्टा पाहता यंदा त्यांनी ऊसाच्या रोपांचीही निर्मिती सुरू केली. वर्षभरात छायाताई 22 ते 25 लाख रोपांची निर्मिती करतात. यातून नुकसान वजा जाता 10 ते 12 लाख रोपं विकली जातात. 75 पैशापासून 2 रुपये प्रतिरोप असा दर असतो. यातून वर्षाकाठी 10 ते 12 लाखांची उलाढाल त्या करतात. मजुरी, बियाणं, बँकांचा हप्ता, वाहतूक, जाहिरात असा 50% खर्च वजा जाता त्यांना 5 ते 6 लाखांचा निव्वळ नफा होतो.
आम्ही रोपं सशक्त दिली, व्यवस्थित दिली, म्हणून आम्हाला आज या नर्सरीच्या व्यवसायामुळे आम्ही पण पुढे येऊ शकलो, मुलांना शिक्षण देऊ शकलो. 10 कुटुंब पण आमच्या ह्याच्यावर तयार झाली ती, त्यांच्या पण मुलांचं शिक्षण हे सगळं झालं. नवीन येणाऱ्या महिलांनी सुद्धा असंच काहीतरी केलं पाहिजे. शिक्षण थोडकं शिक्षण असलं म्हणून आपण काहीच करू शकत नाही असं काही म्हणू नका.
छायाताईंचं शिक्षण कमी असलं तरी शेतीचा अनुभव दांडगा आहे. योग्य ठिकाणी कष्ट घेऊन शेती फायद्याची कशी करावी हे या नवदुर्गेला चांगलंच ठाऊक आहे. कुटुंबाप्रमाणे रोपवाटिकेला सांभाळत छायाताईंनी समाजासमोर नवा आदर्श निर्माण केलाय. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, Kolhapur.